जास्तीत जास्त तीस टक्के कर आत्ताच्या काळात आपण भरतो. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात ज्या शेतकऱ्यांना पैशाच्या स्वरूपात कर भरायचा आहे त्या शेतकऱ्यांना तेहतीस टक्के कर भरावा लागायचा आणि ज्या शेतकऱ्यांना धान्याच्या स्वरूपात कर भरायचा आहे त्या शेतकऱ्यांना चाळीस टक्के कर भरावा लागायचा. आता हा जो धान्याच्या स्वरूपात कर जे शेतकरी भरायचे त्यामागे छत्रपती शिवाजी महाराजांचा काय उद्देश होता किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचा काय फायदा होता, तर ज्यावेळी शेतकऱ्याचं धान्य बाजारात विकण्यासाठी तयार होईल त्यावेळी जर शेतकरी त्याचा जो धान्याचा भाग आहे ते सरकारात कर म्हणून ज्यावेळी भरेल त्यावेळेस काय होईल, शेतकऱ्याला कर पैशाच्या स्वरूपात भरण्यासाठी लगेच त्याचं जे उरलं सुरलं धान्य आहे ते विकावं लागणार नाही. त्यामुळे सरकारला काय फायदा झाला, तर ज्यावेळी पीक हे बाजारात येतं त्यावेळी धान्याचे भाव हे गडगडलेले असतात, म्हणजे कमी दरात ते धान्य विकलं जातं. अशा वेळी जर सरकारात कर म्हणून धान्य शेतकऱ्यांना दिलं, शेतकऱ्याकडे पण काही प्रमाणात धान्य हे त्याच्याकडे जर साठून राहिलं आणि सरकार सुद्धा जर ते साठून राहिलं तर ज्यावेळी धान्याचे भाव ज्यावेळेस वाढतील त्यावेळी शेतकरी आणि सरकार हे दोघंही त्यावेळेस ते धान्य मग विकण्यासाठी बाजारात आणू शकतात. हा त्यामागचा एक फायदा होता किंवा हा अर्थकारणाची ही बाजू महाराजांची होती. आणि दुसरी एक बाजू काय होती, जर का अतिवृष्टी झाली किंवा दुष्काळ पडला किंवा शत्रू सैन्याने पिकं नासवली, त्यामुळे जर शेताचं नुकसान झालं किंवा धान्याचं नुकसान झालं, अशा वेळी जे साठवलेलं सरकारमध्ये साठवलेलं जे धान्य आहे ते उपयोगात यायचं, ते धान्य छत्रपती शिवाजी महाराज शेतकऱ्यांना द्यायचे. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांनी हा कराचा जो भाग होता जो धान्याच्या स्वरूपात घेतला तो घेण्यामागचा हा दुसरा एक उद्देश होता. म्हणजे त्या काळात शेतकरी तेहतीस आणि चाळीस टक्के कर भरत होता तरी पण सुखी होता. म्हणजे आदिलशाहीमध्ये आणि मुघलशाहीमध्ये दोन्ही शाह्यांमध्ये ना कर हा पैशांच्या स्वरूपातच भरावा लागायचा. आणि हे मुघल आदिलशाह वगैरे जे होते ते काय सरळ मार्गाने काय कर वसूल करायचे नाही, जनतेला घरात शिरून मारून मुटकून मग तो कर वसूल केला जायचा. मुघल पण पंचेचाळीस टक्के कर घ्यायचे आणि छत्रपती शिवाजी महाराज पण चाळीस टक्के कर घ्यायचे. पण किती मोठा फरक होता दोन्ही शाह्यांच्या करांमध्ये हे आपल्याला इथे ह्या गोष्टीतून आपल्याला समजतं.
आता बेभान पेटू दे, पडू दे पाऊल पुढं.